संविधान हे आपल्या देशाचं सर्वात मोठं बलस्थान आहे. त्यातील मार्गदर्शक तत्वांनुसारच देश चालणं अपेक्षित आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर भालबा विभुते यांनी केलं. पण दुर्दैवानं अजूनही काही सामाजिक समस्या कायम आहेत, त्याला राज्यकर्ते जबाबदार आहेत, असं मत विभुते यांनी व्यक्त केलं. छत्रपती शहाजी महाविद्यालयात झालेल्या चर्चासत्रात ते बोलत होते.
श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयात आज हिंदी विभागाच्या वतीनं भारतीय लोकशाही आणि समकालीन परिस्थिती या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र झालं. डॉक्टर भालबा विभुते यांच्या हस्ते शोधनिबंधाच्या पुस्तकांचं प्रकाशन करून या चर्चासत्राचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य आर के शानेदिवाण होते. यावेळी बोलताना डॉक्टर विभुते यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षातही अनेक सामाजिक प्रश्न कायम असल्याबद्दल खंत व्यक्त केली. देशामध्ये लोकशाही असली तरी मतदानाची टक्केवारी अजूनही साठ ते पासष्ट टक्के इतकीच असते. त्यातून भारतीय नागरिक मतदान प्रक्रियेचा गंभीरपणे विचार करत नसल्याचं दिसून येतंय, असं त्यांनी स्पष्ट केलं. संविधान हे भारताचं सर्वात मोठं बलस्थान आहे, असंही विभुते म्हणाले. तर प्रमुख पाहुणे प्रेम जनमेजय यांनी देशाचं संसद भवन म्हणजे एकमेकांवर व्यक्तिगत टीका करणारी वास्तू बनली आहे, वास्तविक देशहिताचा कारभार होण्यासंबंधी संसद भवनाचा वापर होणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी राणी चन्नम्मा विश्वविद्यालयातील प्रोफेसर डॉक्टर विजयकुमार पाटील यांचंही भाषण झालं. यावेळी डॉक्टर अर्जुन चव्हाण, नजीम शेख, वर्षा सहदेव, सरोज पाटील, सारिका कांबळे, आर डी मांडणीकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.